ई जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कर्करोग होण्याचा धोका, हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या शरीराच्या योग्य विकासासाठी जीवनसत्वे खूप महत्त्वाची भूमिका करतात. जीवनसत्व ईच्या कमतरतेमुळे कर्करोग होण्याची शक्यता आहे असे अभ्यासांती समोर आले आहे. शरीराच्या पूर्ण विकासामध्ये जीवनसत्वाचा खूप महत्त्वाचा रोल आहे. जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे शरीराची कार्यप्रणाली कमजोर होऊ शकते आणि त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. व्हिटॅमिन ईची कमतरता जर भासली किंवा त्याची योग्य मात्रा जर शरीराला नाही मिळाली तर अनेक समस्या उद्भवतात. जसे की व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे पेशींचे नुकसान होण्यापासून बचाव करते. तसेच व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे तुम्हाला स्नायू कमकुवत होणे किंवा त्वचेचा कोरडेपणा जाणवणे किंवा केस गळणे किंवा तुम्हाला अशक्तपणा येणे इत्यादी समस्या उद्भवतात. शरीरातील कमकुवत रोगप्रणाली वाढते आणि त्यामुळे हृदयरोग आणि कर्करोग होण्याचा धोका हा जास्त असतो. व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे पुनरुत्पादनावरही परिणाम होतो आणि गर्भवती महिलांमध्ये गर्भपात होण्याचा धोका वाढतो. ई जीवनसत्वाची कमतरता दूर करण्यासाठी तुम्हाला हिरव्या पालेभाज्या, फळे तसेच अक्रोड, बदाम याचा समावेश करावा. याशिवाय तुम्हा तुम्ही जर मांसाहारी असाल तर फॅटी फिश हा एक चांगला पर्याय आहे. याशिवाय व्हिटॅमिन ईची कमतरता पूर्ण करण्यासाठी फळांचे सेवन करणे हे चांगले मानले जाते. त्याच्यामध्ये तुम्ही ॲव्होकॅडो आणि आंबा या फळांचे सेवन करू शकता.